तालुक्यातील शिऊर येथील जाधवच ना, काय ना?
उगले.
हां, उगले. उगले मुलगा आलेला आहे, त्यांच्याबद्दल ते सविस्तर माहिती देतील. सांगा, तुमचं नाव सांगा.
अमोल वाल्मिक उगले.
आणि शिक्षण काय तुमचं?
शिक्षण माझं 12वी झालेलं आहे.
बरं बरं. आणि काय करता तुम्ही?
मी शेती करतो आणि गाडी आहे माझ्याकडे.
कोणती गाडी आहे?
हां, छोटा हत्ती म्हणून आहे.
छोटा हत्ती आहे.
हं.
बरं बरं. शेती किती आहे तुम्हाला?
शेती मला 1.75 एकर आहे.
1.75 एकर शेती आहे. शिवरला कुठं राहायला?
जिल्हा परिषद शाळा खालचा भाग.
बरं बरं. घर स्वतःचं आहे का?
स्वतःचं.
कसं स्लॅब, पत्रा काय?
नाही, स्लॅबचं.
स्लॅबचं घर आहे. बरं बरं. आता काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत?
स्थळाच्या बाबतीत आपल्याला दोन्ही प्रकारचे चालेल.
म्हणजे तुमचं अजून लग्न झालेलं नाही ना?
नाही.
नाही. बरं बरं. तरी समजा मुलीचं शॉर्टेज असल्यामुळं समजा एखादी घटस्फोटित विधवा असली तरी चालते. हं? बरं बरं. आपली Parth Maratha Vadhu Suchak kendra या यूट्यूब चॅनलला तुमचा व्हिडिओ आपण टाकणार आहे. ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली, हं? ते तुमच्याशी संपर्क. जन्मतारीख काय?
28/4/98.
98. बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8408950151.
बरं बरं. हे तुमचे कोण मित्र का?
हो.
शिवरचेच का?
शिवचे.
आलापूरवाडी का सरपेबादवाडी?
रघुनाथपूरवाडी.
रघुनाथपूरवाडी. तुमचं झालं का?
हो, झालं मग.
झालं का? नाही तर मग तुमची नोंदणी करून घेऊ लगेच.
नाही झालं.
कसं आम्हाला आलेलं सगळं नवरदेव दिसतो कोणी बी.
बरोबर.
हां.
वयाला मॅच करून घ्या आता.
नाही, कारण आता कसं आहे, मुलींची संख्या थोडी कमी झाल्यामुळे वय सगळ्यांचं वाढलेलं आहे, खूप वाढलेलं आहे.
नाही नाही, खूप प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम सगळ्यालाच आहे बरं का, मुलीवाल्याला बी आणि मुलाला बी प्रॉब्लेम आहे, सगळ्यालाच आहे.
हां, असं काही नाही. तर यांचा स्वतःची गाडी आहे आणि घर आहे, 1.75 एकर जमीन आहे, शिवरला ते राहायला आहे. ज्यांना असं चालतं त्यांनी संपर्क करावा. मुलगा प्रथम वर आहे, पण एखादी घटस्फोटी विधवा असेल तरी त्यांना चालते. तर अधिक माहितीसाठी संपर्क नंबर आहेच माझा 9403414087 या नंबरवर संपर्क करा. हा जो मुलीचा जो प्रॉब्लेम झाला, पहिले जे लोक क्रिटिंग करायचे ना, मुलगी नको, मुलगी नको, मुलगाच पाहिजे, वंशाला दिवा, त्याचा परिणाम आता ह्या पिढीला भोगावा लागतो आहे.
त्याच्यामुळेच झाला ना मधला जो काळ होता.
पहिले लोक म्हणायचे ना जुने, नाही आम्हाला मुलगा हवा.
त्याला त्या लेवल त्यावेळेस मध्ये अगोदर एका एकाला दोन दोन तीन तीन बी द्यायची तयारी लोकांची, म्हणजे इतक्या मुलीचं प्रमाण झालेलं होतं. पण हे क्रिटिंगमुळं एक सुद्धा भेटून नाही राहिली.
ते आता सरकारने त्याच्या आणल्यामुळं थोडंसं का आता पायबंदी आली, पण आता बंदी अलीकडं आली, पण आता सध्याच्या ह्या पिढीला तर
थोडा हो, फरक झाला. नाही, मुली खूप आहे ना, मुली पुढे वाढणार आहे, पण हा जो काळ आहे मधला जो
पुढे पुढं तर मुलीच जास्त होणार आहे आता.
पण यांची आज सध्याची परिस्थिती आहे.
नाही ह्यो लॉट ह्यो लॉट टांगाला आता.
तर काय अडचण नाही, निश्चित तुम्हाला चांगलं चांगलं स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू. प्रयत्नांती परमेश्वर. आम्ही निमित्त आहे. आम्ही नावनोंदणी करताना सांगतो, बाबा हो, लग्न जमण्याची कुठलीही गॅरंटी वॉरंटी नाही, कारण कोणाचाही कष्टाचा पैसा राहतो, काहीतरी खोटं बोलून त्याची नोंदणी करसाल, हाला हा करण्यात काही मजा नाही.
बरोबर.
आम्ही सरळ ढळढळीत असे नियम अटीवरती लिहिलेले आहे, फॉर्मसुद्धा आहे बाबा, आम्ही दाखवणार आहे, सूचक आहे. आता हा योगाचा भाग आहे, काहीच जमतं काहीच जमत नाही.
बरोबर.
आता हातावरलेचे लग्न जमतात असं काही नाही, मुलाचा स्वभाव, व्यसन याच्यावरती लग्न अवलंबून असतं.
बरोबर.
हां, काही काही 100 एकरावाले बी आज टांगलेले आहे, पेट्रोल पंपावाले काही स्थळ असे आहे, 2-2 4-4 पेट्रोल पंप आहे, गडगंज संपत्ती आहे, पण त्यांच्या दाराला कोणी जात नाही.
तरी बी लग्न.
म्हणून प्रॉपर्टीच पाहिजे ना असं काही नाही. मुलगा हा निर्व्यसनी पाहिजे, तो स्वतः काहीतरी करणारा पाहिजे आणि समजदार पाहिजे आणि भांडखोर नको.
बरोबर.
काही गरम डोक्याचे राहत्या, गरम डोकेवाल्याचं तर कधीच लग्न जमत नाही, म्हणजे तेही सांगतो. म्हणून या डोकं पहिलं शांत पाहिजे आणि निर्व्यसनी पाहिजे, त्याचीच लग्न जमणार. व्यसनी मुलगा असला तर आम्ही फी भरून घेतो, पण नोंदणी जमूनच देत नाही त्याचं, कारण आम्हाला बी आमच्या बी कार्यातून एखाद्या मुलीचं वाटोळ होऊ नये.
वाटोळ होणे, बरोबर.
हां, त्याच्यामुळे पहिलंच विचार, बाबा फी खोटं सांगणारा, काही लोकं सांगतात आम्ही एकदम निर्व्यसनी आहे, नंतर तिकडे बाहेर पितात, पण आम्हाला जर कळलं तर आम्ही सांगतो हा पितो म्हणून, कारण आम्हाला आमच्या कार्यातून कुणाचंच खोटं झालं नाही पाहिजे, कुणाची फसवणूक झाली नाही, एवढं आम्ही पथ्य पाळतो.
हे ते लक्षात येतात, बरोबर. बरोबर. कुठला काही कोणता आवड?
शेवटी आता घडणं न घडणं ते भगवंताच्या हातात आहे. पण आता हे तर आमच्या गावाजवळचे शिवूरचे, माझं गाव यांच्या गावाजवळ तेवढं बांधली आणि तुमचा स्वभाव चांगला वाटतो. गरीब कुटुंबातली शेतकरीची एखादी मुलगी असली तर निश्चित तुम्हाला सांगू.